मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नवी Mumbai तील सीबीडी बेलापूर परिसरात विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आला. या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन आमदार मंदा म्हात्रे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. पीपल्स एज्युकेशन सोसायटी सेक्टर एक सीबीडी बेलापूर येथील विद्यालयात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत सांगितले की शिक्षण हीच खरी शक्ती आहे. आपल्या विभागातील गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याच्या कमतरतेमुळे मागे राहून द्यायचे नाही, यासाठी सदैव प्रयत्नशील राहू. या कार्यक्रमात जवळपास साडेतीन हजार पेक्षा अधिक वह्यांचे वाटप करण्यात आले. नुकत्याच जाहीर झालेल्या दहावी बारावीच्या निकालात मिळालेल्या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना मंदाताईंनी जुन्या काळातील शिक्षण पद्धतीचे महत्त्वही उपस्थितांसमोर मांडले. त्यांनी आपल्या शालेय आठवणी शेअर करत विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण अभ्यासाचे महत्त्व पटवून दिले. या उपक्रमात पंजाब वेलफेअर कल्चर असोसिएशनचे अध्यक्ष कमळ शर्मा, हरियाणा वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष बलबीर सिंग चौधरी, प्रमोद जोशी, मनोहर बाविस्कर, बेलापूर मंडळ अध्यक्ष जयसिंग, राजू कोळी, संजय ओबेराय, मुख्याध्यापक आर डी पाटील तसेच शिक्षक, भाजप पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक उपस्थित होते. या उपक्रमामध्ये केवळ वह्यांचे वाटप न करता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला बळ देणारे शब्द आणि प्रेरणा यांचा देखील समावेश होता. मंदाताई म्हात्रे यांनी शेवटी सांगितले, गरजूंना मदत आणि गुणवत्तेचा सन्मान हाच आमचा संकल्प आहे.
मी सालाबादप्रमाणे दरवर्षी पीपल एज्युकेशन ही जी शाळा आहे ही इथले गोरगरीब जी राहणारी विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत आणि गरजू विद्यार्थी आहेत, यांना आम्ही वह्यांचं, पुस्तकांचं, शाळेमध्ये कॉम्प्युटर, संगणक सगळे आम्ही जे जी वस्तू तिथले प्रिन्सिपल टीचर मागतात ते आम्ही देत असतो. मीच देत नाही तर इथं हे पंजाब भवन आहे, ह्यांचे लोक देतात, हरियाणा भवन आहे, हे लोकही मदत करतात. वेगवेगळ्या संस्थासुद्धा या सी बी डीमध्ये या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी करतात. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बावीस तारखेला आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम सानपाड्यातून सुरू केला. तिथे आपण विवेकानंद शाळेमध्ये जी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला त्यापासून इतर शाळेमध्ये, आणि आता ही शेवटची शाळा आहे, या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. जरा पाऊस होता, उशीर झाला, पण हे विद्यार्थी आहेत, हे गरजू विद्यार्थी आहेत आणि यांच्यासाठी आम्ही सगळ्या संस्था मिळून हा काम करत असतो. आणि मुलांना शिक्षण मिळणं हे फार गरजेचं आहे.
यावेळी सरस्वती असणं गरजेचं आहे, लक्ष्मी मग आपोआप येते. आणि या मुलाने खूप मोठं शिकून व्हावं, पालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना पण आम्ही यांच्यामध्ये राबवत असतो. महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्याही राबवत असतो. आणि त्या पद्धतीनं हे गरीब गरजू विद्यार्थी कसे मोठी होतील शिक्षणामध्ये त्याच्यासाठी आम्ही सातत्याने जवळजवळ मी तीस वर्ष झाली वह्या वाटप करते, छत्र्या वाटप करते. काही लोक निवडणूक आल्या का इकडे येतात, छत्रा वाटप करतात, कांदे, टमाटे, बटाटी, पुस्तकं, वह्या असं वाटप करतात, पैसे वाटप करतात. आता कोणी इतका पाऊस आला तर एकही छत्री वाटप करायला कोणी आलं नाही. पण आमचं ठरलेलं असतं ज्या पद्धतीने मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणं, हेल्थ चेकअप कॅम्प आता मी निवडून आल्यापासून आठ ते नऊ कॅम्प झाले माझे, जवळजवळ वाशी तर दोन का तीन कॅम्प झाले. आपण सर्व साक्षीदार आहात. सगळीकडे आपले कॅम्प चालू आहेत. का तर या पावसाळ्यामध्ये गरीब लोकांना थंडी, ताप, खोकला, सर्दी त्याची औषधं मोफत मिळवून देणं. जवळजवळ आम्ही पंधराशे रुपयाचं किट, त्याच्यामध्ये मग च्यवनप्राश असेल सगळं आम्ही देतो. तर आम्ही आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानतो. त्या दिवशी रक्तदान शिबिर तीनशे अठ्ठेचाळीसच्या वर बाटल्या आम्ही बेलापूर मतदारसंघातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त गोळा केला. या मंडळातर्फेही केल्या. या मंडळाचे आमचे अमित सिंग आहेत, त्यांच्या नेतृत्वात सगळा कार्यक्रम झाला. आणि आता हा कार्यक्रम वह्या वाटपाचा आज इथे आम्ही घेतलेला आहे.
अ, ताई काय सांगाल मगाशी?
केला अधिकारी येऊन जाऊन द्या, मग मी स्वतः प्रेस घेईन आणि प्रेसमध्ये सगळा खुलासा मी करेन. आतापर्यंत हे हॉस्पिटल अर्ध व्हायला पाहिजे होतं, पण प्रत्येक वेळा विरोधकांनी गोर गरिबाचं हॉस्पिटल होऊ नये, हा मंदाताईचा प्रोजेक्ट नाही आहे, तुम्ही कोणी काम केलं नाही ते मी केलंय आणि ते काम होऊ नये म्हणून मागे सांगितलं डीपी प्लॅन मध्ये नाही. आता डीपी प्लॅन मध्ये सुद्धा नगर विकास खात्याकडनं आपण आणलं, डीपी प्लॅन पण झाला, सगळं झालं. तर आता सांगितलं कांदळवन आहे का? पण मला वाटतं आम्ही चेन्नईची सगळ्यात मोठी संस्था, त्यांनी सर्वे करून सर्वे दिलेला आहे, पालिकेने सिडकोला पैसे भरले आहेत, ते जर पैसे भरलेले असे मोफत जाऊ शकतील का? अधिकाऱ्यांच्या नोकऱ्यांवर पण टाच येईल ना, जर त्यांनी कुठलाही शहानिशा न करता सिडकोकडनं प्लॉट विकत घेतला असेल, टेंडर काढलं असेल, तर त्याची शहानिशा आता आयुक्त साहेब, सिडकोचे अधिकारी, आज मला वाटतं मोठे असीम गुप्ता नगर विकास टू चे अधिकारी अकरा वाजता महानगरपालिकेत दौऱ्यावर येणार आहे, ते सगळं पाहायला की एक्झॅक्टली काय आहे.
आपल्याला मी जवळजवळ चार तारखेनंतर याच्यावर उत्तर देईन. ते वन खात्याचे अधिकारी येऊ द्या. आज वन खात्यावरती अनेक इमारती उभ्या आहेत, वन खात्यावरती अनेक लोकप्रतिनिधींच्या चाळी आणि बिल्डिंगी उभ्या आहेत, अनेक दुकानं उभी आहेत, अनेक मंदिरं उभी आहेत. खूप काही वन वन जागेवर आहे, एम I D सीच्या जागेवर आहे, सिडकोच्या जागेवर आहे, पालिकेच्या जागेवर आहे. ते कोणाला दिसत नाही का? हॉस्पिटल एक गोरगरिबांचा प्रकल्प आहे. आपल्याला माहिती आहे, एम जी एम असेल, डी वाय असेल, तेरणा असेल, कुठलीही हॉस्पिटल असतील, पहिला लाख रुपये भरावे लागतात तेव्हा पेशंटला ॲडमिट केलं जातं. हा गरिबांचा प्रकल्प आहे, हा जनतेचा प्रकल्प आहे, तो होणं गरजेचं आहे. पुढे मला उद्या परवा काय बोलायचं आहे ते मी नक्कीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला संदेश देईन.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेनवंसीसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.